तर हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Lavany Madhavi Vlogs मध्ये. तर आज आहे गणपतीचं आगमन आणि आता चालू आम्ही गणपती आणायला. तर तुम्हाला भेटतो तिथे गेल्यावर. आता जाईल फटाके आणायला, तिथे भेटतो. आता भेटतो डायरेक्ट तिकडे. चला गाईज, आता आम्ही फटाके घ्यायला आलो शकतोय, बघू शकता. आणि आपँडीवाले. तर आम्ही आलो फटाके घ्यायला.
आता धरायला येतो.
फटाके घ्यायला आलो आम्ही इथं. अंकल जल्दी दो. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा. आता गणपती आलेले आहेत आपल्या घरात मस्त की सगळ्यात. काय काय बोलतो
काय नाही, गणपतीच्या सगळ्यांना
गणपतीला तर बोलू त्यांना.
गणपतीला बोलवले, सगळ्यांना आमंत्रण दिले.
या आमच्याकडे, आमच्याकडे या गणपतीला सगळ्यांनी.
काय काय बोलतो बोल ना काही ते दोन शब्द.
काय बोलू, काय बोलू, गणपतीला यायचं ना आता.
गणपतीला तर बोलो. Okay okay okay, thank you so much. नाही आता गणपती गेला हो चिकन खायला. तर काय आता डेकोरेशन इथं काम चालू होईल थोड्या वेळातच. काहीच बघू शकता आता काम चालू आहे मकाराचा. सगळे पुरं सामान पुरा लावायला घेतलंय बघा, पोरं पुरी मेहनतमध्ये करतायत. रात्रीमध्ये बनवायला घेतलंय. तर आता रात्रीचे थ्री थर्टी फोर झाले तरी पोरं पूर्ण काम करतायत. धड धड धड. पोरांना काही झोप येत नाही. तर गाईच बघू शकता तुम्ही आता बनवून झालेलं आहे एकदम कडकमध्ये. सकाळी सकाळी चार सव्वीसला बनवून झाले आणि पोरांची मेहनत. सगळी आता चाललोय झोपायला. आणि कल्पना आता आणि कल्पनाने पुरा बनवलेलं आहे.
The next day.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता तिथे चालली पूजा. काल काय ब्लॉग एंड करायला भेटला नाही, तर इथं पूजा चालू पण दाखवतो. चला बघा, गणपती मम्मीने मस्त मोदक बनवलेत. तर तिथं अजून बनतात मोदक, मोदकसाठी ठेवले मोदक बनवलेत. आणि इथं आमचा देवारा कसं सजवले बाप्पाने सकाळी सकाळी.
गणपती बाप्पा मोरया.
आप दूसरा दरवाजा खोलने
शादी होना चाहिए इसका, बोलो शादी होना चाहिए.
हाँ, आगे होना चाहिए.
हाँ,
अरे वाह, अभी से हो जाएगा.
नौकरी मिले उनके लड़की मिल गई.
हाँ,
नहीं, नौकरी नहीं रहेगा चलेगा हमको.
नौकरी मिलेगा तो छोकरी मिलेगा.
पिताजी का सर्विस कौन खाएगा? पापा का सर्विस खाएगा.
गाईज आता थोड्या वेळात आरती चालू आहे, लोक सगळे बसलेत. काय बोलतोय मडवी?
स्वरा, तुला काय सांगायला मी
आरतीची तयारी चालू
तुमची सुनबाई कुठे आहे?
गाणं
आहे आता आरतीला या.
बघा परत.
सुनबाई कुठे आहे?
सुनबाई येते, रांगोळी काढते.
आई, तर साहिल मडवी
गोंगाट घालू इथं. आलेलो आहे आता आपण आरती मचूया.
आरती मचवायची.
हाय, कसे आहेत तुम्ही? बरत ना बरत.
तर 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 हे हे. बघू शकता वहिनीने मस्त रांगोळी काढले. रांगोळी नाही बोलू, फुलांची रांगोळी काढली. अरे अरे धन बाबा काय बोलता? गाईज आता मी चाललोय डुंग्याला निलंगी पुन्हा गाडी रफ्तार मध्ये पलवत पलवत चाललोय खड्ड्यात खड्ड्यात जाऊन. आता चालू आहे डुंग्याला, निलंगी तुम्हाला भेटतो तिथे. चला गाईज आता बघू शकतो आम्ही निलंगी तिथे आलोय,
काय गाणी काय हे असते का?
बसलो ना आम्ही इथं.
कसा पण घेऊ शकता. मग कसा घेशील? लिरिक्स देऊ काय तुला?
तर गाईज गणपती डेकोरेशन बघ, एवढं मोठं मंदिर बांधले, असं वाटतं तो ओरिजिनलच मंदिर आहे. थांबा जरा, टेम्पोला हाकलतो जरा. बरं मोठं बांधले डेकोरेशन, छत्री गेले.
अजून पण काम चालू आहे बघा गणपतीचा. तर काही जाता झालो डोंग्यावरून. आता बाबा मस्त की तयार बियार होतं. तर आपला गणपती बाप्पा बघा. आता आंघोळ बिंगोल करतो, फ्रेश बिश होतो आणि तुम्हाला भेटतो. जय देव जय देव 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 विघ्नेश्वर मोरया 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 चिंता मोरया. तर गाईज बुफे चालू झालेले आहे. लाईन लावा, लाईन लावा फटाफट. स्टॉल लागले आमच्याकडे, स्टॉल स्टॉल लागलेले आहे. पाणीपुरी स्टॉल लागले, गोड पाणी. दोन भैया मागवले तुम्ही. लाईन लावा फटाफट.
तुमचा आवाज कमी करा. ए आपले आई आई बोलता, तुमचा आवाज कमी करा पहिले. आवाज एवढा आवाज तिथं भावता गाडी पण नसतो, एवढा आवाज करतो. तो आलो, आवाज कमी पाहिजे. ए चला इकडे लाईन चल.
तर काय लाईन लागलेली आहे,
तर काय तू बघू शकता
लाईन लाईन लागलेली, लाईन लागलेली आहे इथे स्टोरला. पुरा
घरातली काम चांगलं हिच्या पोटात दुखतं. आता बघा हिने पाणीपुरीचा अख्खा ताट घेऊन इथं खातं, तोंडा फोकस.
बघा गाईज कवडा कवडा खाते बघा.
हा बघा इकडं.
बघ इकडं.
हे इकडं.
बघ, बघ.
हे पण गाऊन खोटं बोलत असतील ना बायानी, ते पाणी पोटात दुखल.
नाही पोरी बनवता तरी आईचा नाही इथली.
काय मजा
बघ ना.
ही कोकणची क्वांटिटी बरोबर होती ना.
मस्त थंड थंड पाणी ना.
धन्यवाद लाय. गाईज, आता रात्रीचे बघू शकतो मी दोन वाजल्यात आणि इथं पोरं पबजी खेळायला बसल्या नाही बघा.
कुठे गेले आपली?
बाकी बसल्या. गेम थोडा वेळ बंद झाला, वापस चालू आहे.
बग्गी काय गेले बग्गी?
माझ्या आता पुरा लॉस झालेला आहे.
माझं पन्नास टाकलं.
उगाच आलो इथे मारायला.
वहिनी मला पन्नासची नोट
बोरशा देवानी कटकेश्वर बाबा फुल फॉर्म मध्ये.
पुरा इथं इथं सहा थरची कोशिश आणि इथं नऊ थरची कोशिश चालली आता बघू शकता तुम्ही.
आयला येतील का?
गेला तुम्ही मला सगळा.
अभि गावदेवी माय आता गावदेवी येणार आहे.
आता गावदेवी आली इथं, आता गावदेवी येणार आहे आम्हाला.
आता गावदेवी येणार आता इकडे.
गावदेवी आले दोन आहेत, बघू काय होतं.
अभि
आता गावदेवीला डॉ हे काय बोलतात त्याला, ठीक आहे. सारचे पोरा लागो सारचे पोरा. सोमेश दादा अय, कसा वाटत तुला?
चारशे वीस चारशे तीस.
अय, कसा वाट?
खूप दुःख वाटतंय. हिने नासपुंटी लावली.
भावाने डायरेक्ट पाचशेची नोट काढलेली, भावाने डायरेक्ट पाचशेची नोट काढलेली.
ए, मी काहीच नाही केला. मला काय होता मला पण.
हे दुखतंय मी आता.
हा, देवी वाढवा. तर गाईस तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला बाय.